बाळाचे बाप ब्रह्मचारी या फिल्ममध्ये मी, अशोक, निवेदिता, लक्षा आणि सुशांत आणि कांचन असा आमचा ग्रुप होता आणि अलका, असे आम्ही सगळे होतो.
हं, हो. <chuckles> हं. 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 हं.
त्यामुळे काय झालं, मी म्हटलं तसं ना फॅमिलीसारखंच इकडनं तिकडे, तिकडनं तिकडे, असं ह्या पिक्चर केला तर तो पिक्चर करायचा एकत्र, आता तो पिक्चर एकत्र करायचा.
हं. हं.
ऑलमोस्ट तीच मंडळी सगळी आपापसात फिरत होतो आम्ही.
हां.
आणि त्यामुळे वेगळे हेवे दावे असे फार नव्हते.
हं.
कॉम्पिटिशन I don't know, कारण त्या त्या काळी एवढं कॉम्पिटिशनची गरजही नव्हती. स्पेस होती, प्रत्येकाला आपापली स्पेस होती.
हं. हं.
अलकाचं तिचं एक वेगळं मीडिया होतं, म्हणजे तिचा एक वेगळा जॉनर होता, माझा एक वेगळा जॉनर होता, निवेदिताचा वेगळा जॉनर होता, वर्षाचा वेगळा जॉनर होता.
हो. हं.
त्यामुळे असं आपापसात आम्ही भिडलो नाही फार. म्हणजे एकमेकांचे, तिनं माझा पिक्चर घेतला, मी तिचा पिक्चर घेतला, असं झालंच नाही. आणि एकत्र भरपूर कामं केली, त्यामुळे ऑटोमॅटिकली एक बॉन्ड ऑटोमॅटिक होताच सगळ्यांचा.
हं. हं, हं, हं.
म्हणजे मी वर्षाने आत्मविश्वास केला, सगळीकडे बोंबाबोंब केला.
हं.
आमचे सीन्स एकत्र नव्हते, पण वास्तव्य एकत्र होते. एका हॉटेलमध्ये आम्ही राहत होतो सगळे, जेवायला परत भेटायचो, लंचला भेटायचो सगळे, ते होतं.
हो, हो, हो.
कुठल्या आता दुसऱ्या पिक्चरला म्हटलं तर बाळाचे बाप तर मुंबईतच झाला सगळा सिनेमा. म्हणजे असं एकत्रच सगळे होतो, त्यामुळे हेवे दावे फार नव्हते किंवा कॉम्पिटिशनची जाण ॲटलिस्ट मला नव्हती. कारण मी माझं फोकस, मी तुला म्हटलं तसं शिक्षण आणि हे, म्हणजे मी तिसरा अजून भाग उघडणं, माझा डोळा उघडणं, कॉम्पिटिशन <laughs> ते माझ्या डोक्यातच नव्हतं.
हो. हो.
तर मला तिसरा डोळा उघडावा लागला असं लागायला लागायचं, काय म्हणतात तसं, तिसरा डोळा उघडावा लागला असता मला.
हं. लागला नाही. हां, तो लागला नाही.
हा, तो नाही, गरज नाही भासली, कारण I was too busy in my life.
<chuckles> हं, हं, हं.
आणि मला असंच आवडतं की I am happy.
आणि या सगळ्यांसोबत अजूनही तुमची मैत्री आहे चांगली म्हणजे म्हणजे
सगळ्यांची घट्ट मैत्री आहे.
हं, हं, हं.
निशिगंधा असो, अलका असो, वर्षा असो, अजून कोण होतं आमच्या काळी, I think ह्या सगळ्याच मुली, निवेदिता, खूप छान मैत्रिणी आहेत सगळ्या, खूप छान मैत्रिणी आहेत.
हं, हं.